L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
राम राम. नाव काय आपलं बाबा?
वसंत बाबूराव माळी. खाल माळी.
माळे. आणि कुठं राहिलाय तुम्ही?
खालचा मावडा दत्त मंदिर आहे.
खालचा माळीवाडा.
हं.
किती वर्षापासून राहताय?
आमच्या आजोबापासून.
आजोबापासून.
हा, आजोबा वडील.
म्हणजे तुम्ही स्थानिक आहे इथले.
हा ना.
प्रभाग क्रमांक किती येतो तुमचा?
माझं वय पंच्याहत्तर, सेवन्टी फाय.
नाही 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 तुमचा जो प्रभाग येतो किती नंबरचा प्रभाग?
तीन नंबर आहे.
तीन नंबरचा आहे.
हा.
कोण कोण उभं आहे तिथं नगरसेवक साठी?
आमच्या इथं संदीप ताजने आहे, परत संदीप अं, रवींद्र मे मेहर आहे आणि अं, प- मेहर बाई आमची आ- नगराध्यक्ष होते का ते भारतीताई देवराम मेहर ते उभी आहे ते तीन नंबरमध्ये.
हा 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 <laughs> अच्छा.
हा, आणि मपा काजाळीची बायको नगराध्यक्षाला आहे आणि श्यामबा श्याम आहे ना papasheth khot, ह्याच्या मंडळी नगराध्यक्षाला आमच्याच वार्डामध्ये तीन नंबर.
हा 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 अ, papasheth khot यांची सुनबाई.
सुनबाई सुनबाई हा हा हा
हा, मला वाटतं स्नेहलताई खोत.
हा, नाव तिचं नाही एवढं पण आहेत.
तुम्ही तर बऱ्यापैकी अभ्यास केलेला दिसतोय.
मग आता एकोणीसशे सत्तावन्न साली शिवाजी काळाला निवडून दिले आम्ही सोनभाऊ
तालुक्याचे माझे माझे आमदार.
माझे आमदार खावटीनंतर नंतर शिवाजी काळे एकोणीसशे सत्तावन्न साली यांचे म- स- सभापती आहेत ना संजय काळे, तिचे वडील.
हम्म. हा हा, माहिती आहे ना मला, कॉलेज आहे आपलं त्यांच्या नावाने.
हा. पण अमरापूरचा राहणार. आमच्या शाळे आमच्या चौकातून जायचं, व्हायकल चौकातून संजय काळे शाळेत जायला.
हा का? काय काय कामं झालेत आपल्याकडं, काय बाकी राहिले तुमच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये?
पुढं ट्रेनमध्ये स- सगळे एकमेकाचे दोस्त आहेत, भाऊबंद आहेत. एका
नाही, काम काय काय झाले, काय बाकी
कामं व्यवस्थित केली बा म- आम्ही आमचं कामं केली.
झाले?
अनिल मेहर होता, सुनील मेहर होता नगराध्यक्ष, त्यांनीच कामं पहिल्यांदा केली सगळे.
हम्म.
त्यात भाऊकुमार भेटले, सहा नंबरमध्ये भाऊकुमार आहे, लक्ष्मण भाऊकुमार.
लक्ष्मीकांत उर्फ भाऊ कुंभार राष्ट्रवादीकडून.
हा, राष्ट्रवादी घड्याळ.
बरं, आता नगराध्यक्ष पदाची निवडणूक होते, तुमचा बऱ्यापैकी अभ्यास झालाय. काजळे ताई आहे, खोत ताई आहेत, मेहर ताई आहेत.
माझा नंबर म्हणून मी सांगतो तुम्हाला, लागन ते काजळचा आहे लागन माझ्या भरोसा.
का का बरं, कारण काय?
कारण कारण एवढं त्या प्रेम त्यांनी भावना आहे त्याची सगळ्या लोकांना त्यांनी मग एक महिनाभर असं चाललेले.
हम्म.
हा, काजळबाई हुशार बी आहे तेवढी या भारतीताईपेक्षा या बाई आपले श्याम पांडे आपले काय ते हा.
हम्म. हा, खोत.
बाकी अलकाताई फुलपगारचे दोन नंबरवर बाळ आहे.
हा हा
अलकाताई दोन नंबर, आमचा तीन नंबर आहे.
हा. विकास कामं करतील का ते?
हा, विकास काम, हा हे चांगले कामं करतात.
कोण?
हे म्हणजे मतलब संदीप ताजने हा, पहिल्यापासून.
हा हा. नाही, नगराध्यक्ष पदासाठी निवडून आले ते. तुम्ही काय नाव घेतलं?
आपले म- म- मपा कादाळ्याची मंडळीचं नाव नाही.
sujata.
हा, एवढं नाही.
हा.
आणि आल का आम काम केलं सगळं आता.
पण निवडून आले तर काम करतील का? विश्वास आहे का तुम्हाला?
आपण विश्वास आहे आपलं.
आणि जर नाही केली तर?
काय केलं नाही केलं, आपल्या इलाज नाही केला.
हा
आपलं कर्तव्य आपण करायचं, मतदान देताना त्यांनाच द्यायचं.
हा पण विश्वास आहे.
आपला ठोस अभ्यास आहे, हा विश्वास आहे. काम करणारे रात्री दोन वाजता जा, एक वाजता फोन करा, तो संदीप ताजने धावून येतो. राहायला लेण्या दिलंय,
हम्म.
ढोलताश आहे ना त्याचा.
ज्येष्ठांचा कल कोणाच्या बाजूने?
हा,
ज्येष्ठ नागरिकांचा कल कोणाच्या बाजूने?
ज्येष्ठ नागरिक सगळे संदीप ताजने यांच्या बाजूने.
आणि नगराध्यक्षासाठी?
नगराध्यक्ष आज काय सांगता येत नाही, टफाईट होणार ती.
हा का?
हा, नगराध्यक्ष नाही, आपल्या वार्डातल्या बघा म्हणते नगराध्यक्षाला मत होत मत तीन मतं आहे एका माणसाला तीन मतं द्यायची.
बर. हा.
तर तुम्ही कोणा मत द्या, आपल्या परवातला वार्डातला माणूस आहे त्याला एक नंबर निवडून आणा.
वरच एकमत कोणाला जाणार?
कोणत्या
वरच नगराध्यक्षाचं
एक वेळाच बरा
कोणाला?
मपा काजारच्या मंडळी बघा तुम्ही नसेल, मला शंभर टक्के विश्वास.
विश्वास आहे.
हो, शंभर टक्के.
तीन तारखेला निकाली.
तीन तारखेला की दुसरे बुधवारी निकाल, मंगळवारी मतदान.
तुमचा शब्द खरा होईल?
हो, एक नंबर नाही मला.
तुमची पुन्हा मुलाखत घ्यायला येईन मी
हो, या परत या. मी हा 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 बाजारात इलेक्शनाला मीच बघून नाचायला मीच आहे तिथं झेंडा घेऊन.
इथंच बाजारात. <laughs> हा का?
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.